मला सांगा, 7 आंब्यांमध्ये किती आंबे मिळवले की आपल्याला 15 आंबे मिळतील? 15 आंबे अशा प्रकारे दिसतात. या 7 अजून किती मिळवले म्हणजे 15 होतील बरं? खरंच असा काही आकडा आहे का? तो आहे असं धरून चालायचं. तो नक्की कोणता हे काही आपल्याला माहीत नाही, म्हणजेच तो अज्ञात आहे. आता तो अज्ञात असला तरीही अंकच आहे हे गृहीत धरून उदाहरण सोडवायचं. 7 अधिक हवा असलेला अंक बरोबर 15. पण मग किती वेगवेगळे अंक घेऊन आपण उत्तर शोधत बसणार? आणि आकडे मोठे असतील किंवा अगदी लहान अपूर्णांक असतील तेव्हा आपलं काम किती किचकट आणि वेळखाऊ होईल. सोयीसाठी अपेक्षित असलेला अंक असं म्हणण्यापेक्षा त्या जागी अक्षर वापरण्याची पद्धत आहे. A, B, X असं कोणतंही मुळाक्षर. आता आपला प्रश्न असा लिहिता येईल, 7 अधिक x बरोबर 15. x ची किंमत काढली की आपलं काम झालं. आता परत आपल्या उदाहरणाकडे वळूया. 7 अधिक x बरोबर 15, म्हणून x बरोबर 15 वजा 7 म्हणजेच 8. आपल्याला 8 हा आकडा मिळाला. माहीत नसलेल्या अंकाच्या जागी अक्षर वापरल्यामुळे काम किती सुटसुटीत झालं बघा. गणिताच्या एका शाखेमध्ये अशा रीतीने अज्ञात अंकाच्या जागी A, B, C, D किंवा X अशी अक्षरं वापरून पदावली किंवा समीकरणं लिहिली जातात. त्या शाखेला बीजगणित असं म्हणतात. ही पद्धत खूप जुनी आहे हे तुम्हाला माहिती आहे का? आर्यभट्टांनी इसवी सन 499 मध्ये लिहिलेल्या आर्यभटीय या ग्रंथात बीजगणित वापरलं आहे. आपल्या आंब्याच्या उदाहरणात 8 हा एक नेमका आकडा आहे. बीजगणितात अशा नेमक्या आकड्यांना स्थिर अंक किंवा स्थिर संख्या असं म्हणतात. 7 अधिक x बरोबर 15. मग x ची किंमत किती? तर x बरोबर 8. x हेच अक्षर वापरून आपण जर या प्रश्नातले आकडे बदलले तर आपल्याला वेगवेगळे प्रश्न तयार करता येतील. कसे ते बघा हा. 6 अधिक x बरोबर 15. इथे x ची किंमत किती? x बरोबर 9. 5 अधिक x बरोबर 15. मग x ची किंमत किती झाली? 10. वरच्या सगळ्या उदाहरणांमध्ये x ची किंमत निरनिराळी आहे. अक्षरांच्या किमती वेगवेगळ्या असू शकतात, म्हणूनच त्यांना चल असं म्हणतात.
आपण बीजगणित का बरं शिकायचं? बीजगणित वापरलं तर कितीतरी हिशोब अगदी सोपे आणि सुटसुटीत होतात आणि पटकन सोडवता देखील येतात. आता आपण एक उदाहरण सोडवूया. एका बागेत एकूण 90 झाडं आहेत. त्यात काही आंब्याची आणि बाकीची पेरूची आहेत. आंब्याच्या झाडांची संख्या पेरूच्या झाडांच्या संख्येपेक्षा दुप्पट आहे. तर मग सांगा पाहू, आंब्याची झाडं किती आणि पेरूची किती? हे उदाहरण आपण बीजगणिताच्या मदतीने सोडवूयात. पहिली पायरी, तुम्हाला आंब्याची किती झाडं आहेत हे माहिती आहे का? जर उत्तर असेल नाही तर आत्ता ते तसंच राहू द्यात. दुसरी पायरी, तुम्हाला झाडांची एकूण संख्या माहिती आहे का? तर हो, एकूण झाडं आहेत 90 हे आपल्याला माहिती आहे. आता तिसरी पायरी बघा. आंबा आणि पेरू या दोन्ही झाडांच्या संख्येबद्दल आपल्याला आणखी काय माहिती आहे? तर आपल्याला हे माहिती आहे की आंब्याची झाडं पेरूच्या झाडांच्या संख्येपेक्षा दुप्पट आहेत. आता या सारणीकडे बघा. पेरूची 4 झाडं असली तर आंब्याची असतील 8, पेरूची झाडं 18 असली तर आंब्याची झाडे असतील 36 आणि पेरूची झाडं जर 20 असतील तर आंब्याची झाडे असतील 40. पण त्यांची बेरीज मात्र 90 असायला हवी. मग असा एक एक आकडा घेऊन काढत बसलो तर किती वेळ लागेल कोणास ठाऊक, शिवाय कटकट देखील केवढी होईल. पण आता बीजगणित वापरलं तर बघा हं काय होतंय ते. आपण पेरूच्या झाडांची संख्या मानू x. आंब्याची झाडे पेरूच्या झाडाच्या संख्येपेक्षा दुप्पट आहेत, म्हणूनच आंब्याची झाडं झाली 2 गुणिले x म्हणजेच 2x. झाडांची एकूण संख्या आहे 90, म्हणून x अधिक 2x बरोबर 90. आता बेरीज करूयात. X अधिक 2x म्हणजेच झाले 3x, म्हणून 3x बरोबर 90. अर्थात x बरोबर 90 भागिले 3 म्हणजेच 30. X हे अक्षर आपण पेरूसाठी धरले, म्हणजेच पेरूची झाडे आहेत 30 आणि आंब्याची 2 गुणिले x म्हणजेच 2 गुणिले 30 बरोबर 60. झालं की नाही बीजगणित वापरून पटकन उत्तर? बैजिक राशी म्हणजे काय? स्थिर संख्या, चलसंख्या आणि बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार या चार मूलभूत प्रक्रिया वापरून जी पदावली लिहिली जाते तिला बैजिक राशी असं म्हणतात. आता आपण बैजिक राशीची काही उदाहरणे बघूयात.
या सारणीकडे बघा. तोंडी वाक्य आणि हेच वाक्य बीजगणिताच्या भाषेत कसं लिहिलं जातं हे आपण पाहूयात. x पेक्षा 4 ने कमी, ह्यालाच आपण म्हणतो x वजा 4. 5 आणि a चा गुणाकार, 5 गुणिले a म्हणजेच 5a. P च्या q पट, हेच बीजगणिताच्या भाषेत लिहिलं जाईल PQ. X पेक्षा 3 ने जास्त म्हणजेच x अधिक 3. X च्या 5 पटीत 3 मिळवायचे म्हणजेच 5x अधिक 3. Y 9 ने कमी करणे म्हणजेच y वजा 9. A भागिले 3 म्हणजेच a by 3. आता जरा व्यवहारातील उदाहरणे बघूयात. रमा x वर्षांची आहे, तर मग 3 वर्षांपूर्वी तिचं वय किती असेल? उत्तर आहे x वजा 3 वर्षे. आलोक आणि विजय दोघे भाऊ आहेत. आलोक विजयपेक्षा 5 वर्षांनी लहान आहे, तर मग विजयचं वय किती असेल? आलोकचं वय x धरूयात, म्हणूनच विजयचं वय x अधिक 5 वर्षे. समीकरण म्हणजे काय? बरोबर चिन्हाच्या दोन्ही बाजूस पदे असतात. हे म्हणजे ना तराजूसारखं असतं. एका बाजूला बैजिक राशी आणि दुसऱ्या बाजूला आकडा किंवा स्थिर संख्या आहे. ह्यालाच बैजिक समीकरण असं म्हणतात. आता आपण थोडी समीकरणे सोडवूयात. एका संख्येपेक्षा 14 ने अधिक घेतले तर 70 होतात. ती संख्या कोणती? तर आपण त्या संख्येला x मानूयात. x पेक्षा 14 जास्त म्हणजे x अधिक 14. आता समीकरण बघा हा कसं होईल. x अधिक 14 बरोबर 70 म्हणजेच डावी बाजू बरोबर उजवी बाजू, म्हणून x बरोबर 70 वजा 14 म्हणजेच x बरोबर 56. म्हणून ती संख्या 56 ही आहे. आता आपण दुसरं उदाहरण बघूयात. एका संख्येला 10 ने भागलं तर 2 हे उत्तर येतं. तर ती संख्या कोणती? आपण ती संख्या a आहे असं मानू, म्हणजेच a भागिले 10 बरोबर 2, म्हणून a बरोबर 2 गुणिले 10, म्हणून a बरोबर 20. आपण काय शिकलो? बीजगणित ही गणित विषयाची एक शाखा आहे. अज्ञात आकड्यांसाठी आपण चिन्ह किंवा साधारणपणे मुळाक्षर वापरतो. ह्यांना चलसंख्या असं म्हणतात. स्थिर संख्या, चलसंख्या आणि बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार या चार मूलभूत प्रक्रिया वापरून जी पदावली लिहितात तिला बैजिक राशी असं म्हणतात. समीकरण.
समस्या सोडवण्याकरता, उकल शोधण्याकरता समीकरणांचा उपयोग होतो. स्वाध्याय. प्रश्न क्रमांक 1. बैजिक राशी तयार करा. विराजने विक्रमपेक्षा 3 सफरचंदे जास्त खाल्ली. जर वहीची किंमत 3 रुपयाने वाढली तर शैलाला 5 वह्या केवढ्याला पडतील? प्रश्न क्रमांक 2. समीकरणे तयार करून सोडवा. एका संख्येतून 16 वजा केल्यावर 8 हे उत्तर येतं. 15 मधून एक संख्या वजा केली असता 4 हे उत्तर येतं. एका अंकाला 2 ने भागलं आणि मग त्यातून 3 वजा केले तर 5 उरतात. प्रश्न क्रमांक 3. एक दुकानदार एक वस्तू 5 रुपयाला विकतो तर दुसरी एक वस्तू तो 6 रुपयाला एक याप्रमाणे विकतो. यावरून बैजिक समीकरण तयार करा आणि तक्ता पूर्ण करा. जसे पहिली वस्तू विकलेल्यांची संख्या, दुसरी वस्तू विकलेल्यांची संख्या आणि विक्रीतून एकूण मिळालेली रक्कम.